नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. एसटीचा फक्त एक रुपयात दहा लाखांचा विमा. एसटी बस अपघातात प्रवाशाचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसास दहा लाख रुपये विम्यापोटी देण्याचा निर्णय एसटी महामंडळानं काही वर्षांपूर्वी घेतला. त्याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अपघात सहायता निधी योजना असं नाव देण्यात आलंय. पूर्वी एसटी बसला अपघात झाला तर महामंडळातर्फे नुकसान भरपाई दिली जात होती, परंतु ती तुटपुंजी होती. त्यात वाढ करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. त्यानुसार आता अपघातात मृत्यू झाल्यास त्याच्या वारसास दहा लाख रुपये, कायमचे अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये, अंशतः अपंगत्व आल्यास अडीच लाख रुपये आणि तात्पुरते अपंगत्व आल्यास एक लाख रुपये दिले जात आहेत. या विम्याचा लाभ मिळण्यासाठी प्रत्येक प्रवाशाकडून तिकिटावर एक रुपया अधिभार घेण्यात येत आहे. या नव्या विमा योजनेचा फायदा सेवेत असलेल्या एसटीच्या कर्मचाऱ्यांना देखील मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या वर्षभरात एसटीचे किती अपघात झाले किंवा त्यात प्रवाशांच्या वारसांना किती विमा भरपाई मिळाली याची माहिती अहिल्यानगर एसटी विभागीय कार्यालयाच्या संबंधित विभागाकडून मिळाली आहे.